तर आज बनवल्या मी बटाट्याच्या काचऱ्या. त्यासाठी काय केलं, दोन बटाटे बघा छान अशी स्वच्छ धुवून घेतली. त्यानंतर त्याचे गोलाकार बघा छोट्या छोट्या आकारात त्याचे काप बनवून घेतले. मी यावरची साल काढलेली नाही, तुम्हाला हवं असेल तर तुम्ही यावरची साल काढून घेऊ शकता. बटाट्याचे काप बनवल्यानंतर मी लगेच ते पाण्यामध्ये टाकून दिले, नाहीतर काय होतं बटाटे लगेच काळे पडायला लागतात. तर बघा काचऱ्या बनवण्यासाठी एका कढईमध्ये मी तेल टाकलं. तेल छान असं गरम झालं की यामध्ये मी जिरे आणि मोहरी टाकली. त्याचसोबत तीन ते चार लसणाच्या पाकळ्या छान ठेचून घेतल्या होत्या त्या घातल्या. त्याचसोबत यामध्ये थोडासा कढीपत्ता घातला आणि कट करून घेतलेले बटाट्याचे काप घातले. व्यवस्थित असं एक ते दोन मिनिटांसाठी फुल गॅसवरती छान असं परतून घेतलं. त्यानंतर त्यामध्ये अगदी थोडीशी हळद, थोडं लाल तिखट, थोडं काश्मीरी लाल तिखट, थोडा गरम मसाला घातला. व्यवस्थित असं मिक्स करून घेतलं. त्याचसोबत चवीपुरतं मीठ टाकलं आणि झाकण ठेवून दोन ते तीन मिनिटांसाठी मीडियम गॅसवरती या बटाट्याच्या काचऱ्या छान अशा वाफवून घेतल्या. इथं तयार आहेत आपल्या मस्त अशा चमचमीत बटाट्याच्या काचऱ्या. आता वरतून मी थोडीशी कोथिंबीर घालून घेतली. तर या बटाट्याच्या काचऱ्या बघा खायला खूप सुंदर लागतात, एकदा नक्की करून बघा.